आजच्या चिंतन शिबिरात उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई, आदरणीय तटकरे साहेब, नवाब मलिक साहेब, सुनेत्रा वहिनी, सर्व आमदार, माजी आमदार, खासदार, सर्व जिल्हाध्यक्ष, सर्वच पक्षाचे पदाधिकारी, मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आजच्या या चिंतन शिबिरामध्ये आम्हाला जो विषय दिला होता पन्हाळा गट, कृषी व शेतकऱ्यांचे हक्क. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला पक्षाचा जो पाया आहे तो ग्रामीण भागामध्ये अधिकचा आहे आणि ग्रामीण भागामध्ये शेती हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या पक्षाला आणि आपण ज्या ठिकाणी आपण सर्वच पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी जिथं काम करतो तिथं शेती विषय हा खूप महत्त्वाचा असतो. आणि मला जो विषय दिला होता कृषी आणि शेतकऱ्यांचे हक्क, आज राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी आपल्याला एवढं सूचित करतो की निश्चित प्रकारे आपण सर्वांनी ज्या कृषी विभागाच्या अनेक योजना आहेत, राज्याच्या आहेत, केंद्राच्या आहेत, त्या योजनेचा लाभ माझ्या भागामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत, माझ्या गरीब अल्पभूधारक मागासवर्गीय आदिवासी शेतकऱ्यापर्यंत योजना कशा पोचतील आणि त्या योजनेचा लाभ माझ्या त्या शेतकऱ्याला मिळून माझ्या पक्षाची ताकद, माझ्या नेत्यांची ताकद कशी वाढेल याचा आपण सर्वांनी खरं तर त्यामध्ये सर्वांनी भाग घेतला पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये जो शेतकरी असतो, काही शेतकरी हे अडाणी असतात, अशिक्षित असतात, त्यांना अनेक आपल्या ज्या योजना असतात त्याची माहिती नसते. आपल्या सर्वांना माहिती आहे की कृषी विभागाने एक जे आपल्या योजना त्याची एक पुस्तिका तयार केलेली आहे, त्या पुस्तिकेच्या माध्यमातून आपण स्वतः त्यामध्ये आपण वाचून त्यामुळे निश्चित त्याचा कसा फायदा होईल हे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा आज जो आम्हाला जो पन्हाळा गट दिला होता त्यामध्ये अनेक आमचा जे पन्हाळा ग्रुप समूहाच्या वतीनं तटकरे साहेब, दादा, प्रफुल्लभाई आम्हाला अनेकांनी सूचना केल्या. आता खरं तर ती सर्वप्रथम सर्वांची सूचना होती की शेवटी ही गोष्ट खरी आहे त्यांनी शेवटी ती सूचना समूहाची सूचना होती. आज शेतकरी आपल्या सर्वांना माहिती आहे की कधी दुष्काळ पडतोय, कधी अतिवृष्टी होते, कधी तो जो शेतामध्ये जो पीक घेतो त्याला बाजारभाव नाही. आणि अशा अडचणीच्या काळामध्ये आमच्या समूहामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कर्ज झाली तर माझ्या शेतकऱ्याला ती कर्जमाफी दिली पाहिजे, ही माझ्या शेतकरी बांधवांनी त्यामध्ये सूचना केल्या. त्यामुळं निश्चित प्रकारे पक्षाच्या माध्यमातून आपल्या ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत त्या योजना पक्षाच्या माध्यमातून कशा गावोगावी पोहोचतील ही पण सूचना केली. विशेषतः आमचे आजबे साहेबांनी एक सूचना केली दादा की दूध उत्पादक जे शेतकरी आहे त्याचा जो आज आपण पाहतो की त्याला जो एखादा खाजगी संघ किंवा संघ जो दर देतो आणि बाजारात जे दुधाची विक्री होते याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्या तफावतीमध्ये त्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला कसा फायदा होईल याविषयी पण निश्चित प्रकारे चर्चा झाली. त्याचप्रमाणे कृषी विभागाच्या आणि अनेक गोष्टी म्हणजे आज सांगणार तर वेळ कमी आहे. कृषी विभागाच्या ज्या गोष्टी किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून आमचे जे कर्मचारी, अधिकारी किंवा जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचं एक निश्चित प्रकारे मार्गदर्शन हे प्रत्येक तालुक्यामध्ये, गावामध्ये झाले पाहिजेत. आपण पाहतो की त्याचप्रमाणे दुसरे एक त्यांनी महत्त्वाची सूचना केली की जे गटवाईज आपण तालुकावाईज प्रशिक्षण शिबिरं आणि आपण कृषी मेळावे हे निश्चित प्रकारे झाले पाहिजेत, जेणेकरून त्या बाबतीमध्ये जे स्टॉल असतात स्टॉलमध्ये शेतकऱ्याला नवीन नवीन शेतामध्ये इतर ठिकाणी इतर जिल्ह्यामध्ये काय चाललंय याची त्याची माहिती होते. त्यामुळं मी अधिक जास्त न काही करता निश्चित प्रकारे आमच्या ज्या समूहाने सूचना मांडल्या आहेत त्याच्या निश्चित प्रकारे आम्ही अध्यक्षांना, दादांना त्या बाबतीमध्ये आम्ही त्याचा नोट देऊ. परंतु निश्चित प्रकारे या कृषी विभागाच्या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सूचित करतो की भविष्यामध्ये आपण सर्वजण निश्चित प्रकारे या माध्यमातून एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न सगळेजण करूया. आणि मला या गटाच्या माध्यमातून एक अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी पक्षाने दिली त्याबद्दल पक्षाचे आभार मानतो, आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.